एक सकारात्मक विचार.
आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. आजच्या पहिल्या श्रावण सोमवारपासून आपली परंपरा जोपासून शिवभक्तांच्या kavad यात्रेला देखील सुरुवात झाली आहे. श्रावण महिन्यात महाराष्ट्र व उत्तर भारतात भक्ती आणि उत्साहाने kavad यात्रा काढण्यात येते. आज अमरावती येथील एका मोठी शिव अघोरी kavad यात्रेला रेवसा येथील पेंढी नदीपासून सुरुवात झाली असून ते विलासनगरच्या शिवमंदिर येथे समाप्ती करण्यात आली. कावडिया यांच्याकडून kavad यात्रेत जे पेंढी नदीचे पवित्र जल आणण्यात आले होते, त्या पवित्र जलपासून महाकालचा अभिषेक करण्यात आला. या यात्रेत स्थानिक शिवभक्त, साधू व कावडिये मोठ्या संख्येने सहभागी होते.
यावर्षी kavad यात्रेचं आयोजन केलं आहे. यावर्षीचं आमचं हे तिसरं वर्ष आहे आणि सर्व परिसरातील मंडळी या kavad यात्रेला मदत करतात. यावर्षीचा हा आमचं तिसरं वर्ष आहे आणि हा सोमवारचा पहिला हप्ता आहे आणि असे हप्ते 4 ते 5 हप्ते यावर्षी आहेत. आणि दरवर्षीप्रमाणे सगळ्यांनी गरीब लोक या kavad यात्रेला मदत करतात. 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये, कोणी जेवणाची व्यवस्था करतात, कोणी फराळाची व्यवस्था करतात. या माध्यमातून हे kavad यात्रेचं आयोजन आम्ही दरवर्षी करतो.
यात्रेत लहान मोठे सगळे भक्तिभावनेने सहभागी होत हर हर महादेव म्हणत यात्रा करत होते. आजपासून सुरुवात झालेली kavad यात्रा 28 जुलैपासून ते 9 ऑगस्टपर्यंत चालणार आहे. या यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी विलासनगर महापालिकातर्फे स्वच्छता व सुरक्षेचे विशेष उपाययोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे प्रशासनाने यावर्षी देखील kavad यात्रेच्या सुरक्षेची तयारी केली आहे. kavad यात्रेमुळे स्थानिक बाजार, वाहतूक आणि सुरक्षेच्या व्यवस्थेत वाढ करण्यात आली. यात्रेच्या वेळी कोणतीही अप्रिय घटना घडली नसल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे.